Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत.
नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवापूर इथं पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत जंगी सभा आयोजित करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश चव्हाण, आमदार सना मलिक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक सेलचे सलाबद्दीन हशमी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष सीमा सांगोरे, मालती वळवी, महिला मोर्चा शहादा शहर अध्यक्ष शबनम मेमन, बा माधव बापू पाटील, शहादा नगर नगराध्यक्षपदाचे उमेदवार मकसूद खाटीक, शोएब खाटीक, गुड्डू खा सय्यद, हाफिज हाजी मकरानी, मुस्ताक मकरानी, सरफुद्दीन, जिल्हा परिषद माजी सभापती रतन पाडवी, सीताराम पावरा, मोहन शेवाळे, नगरसेवक पदाचे उमेदवार अशा मोठ्या प्रमाणात नेत्यांची उपस्थिती होती. मोठ्या प्रमाणावर परिसरातील मतदार यावेळी सभेला उपस्थित होते. या सभेत बोलताना माणिकराव कोकाटे यांनी सांगितले की खऱ्या अर्थानं परिसराचा विकास करायचा असेल तर शहराचा विकास करायचा असेल, त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात मतदान करून विजयी करा. शहराला निधी खूप मोठ्या प्रमाणात दिल्याने आश्वासन त्यांनी दिलं आहे.
नीट मिळावं, रस्ते चांगले व्हावे, धूळमुक्त श- शहर व्हावं आणि या ठिकाणी अंडरग्राऊंड गटारी व्हाव्यात, चांगल्या प्रकारच्या लाईटची सुविधा मिळावी, अनेक प्रकार चांगलं पाणी या ठिकाणी स्वच्छ मिळावं आणि अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या नागरी सुविधा या या ठिकाणी ग्रामस्थांना, नागरिकांना मिळाव्यात, अशी सर्वसाधारणपणे सर्वांची अपेक्षा असते. निवडणुका आपण लढवतो कशासाठी? निवडणुकीमध्ये आपल्या काही अपेक्षा असतात आणि या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी ही नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांनी या ठिकाणी पूर्ण केली पाहिजे. दुर्दैवानं तशा प्रकारचं काही या ठिकाणी झालेलं मला दिसत नाही. मी तसा फार युवक काँग्रेसच्या कार्यकाळातून जुना कार्यकर्ता म्हणून काम करत असताना तर आपले कैलासवासी माणिकदादा गावित हे नेहमी वापीवरनं या ठिकाणी दिल्लीला जाण्यासाठी बसायचे. केंद्रीय गृहमंत्री असताना मी त्यांच्याबरोबर अनेक वेळा रेल्वेने या ठिकाणी प्रवास केलेला आहे. अत्यंत साधा माणूस, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा.
मीडिया हो जाए, न्यूज मीडिया हो जाए, मंच पे खड़े रह के दो हज़ार चौबीस अक्टूबर में बोला था कि दस परसेंट की जो विधानसभा सीट्स के चुनाव के टिकट्स होंगे, वो अल्पसंख्यक समाज को देंगे और उन्होंने वो अपना वादा पूरा किया. उसमें मेरे पिताजी को मौका दिया गया, हमारे थाने जिला के अध्यक्ष नजीब भाई मुल्ला को मौका दिया गया, हमारे माजी आमदार जीशान भाई सिद्दीकी को मौका दिया गया, अपने राष्ट्र महाराष्ट्र के कैबिनेट मंत्री मुशरिफ साहब हैं, मैं हूँ. तो हमें कुछ पचास के करीब सीट्स मिली थी लड़ने के लिए और उसमें से टेन परसेंट, उससे ज़्यादा ही हमने अल्पसंख्यक समाजों के उम्मीदवारों को चुना. चुन के हम दो आए.
एक को मंत्री भी बनाया. बनाया कि नहीं बनाया? अल्पसंख्यक खाता अपने पास भी लिया. अगर ये विचारधारा से कॉम्प्रोमाइज नहीं है तो क्या है? रमजान के वक्त आप सभी जानते होंगे कि.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.